सरकारने मराठा आरक्षणाबाबत काढलेल्या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करण्याच्या आणि मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटी येथे दहा फेब्रुवारीपासून पुन्हा एकदा आमरण उपोषण सुरू केले आहे. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत पाणीही घेणार नसल्याचे त्यांनी जाहीर केले. येत्या एक ते दोन दिवसात विशेष अधिवेशन बोलावून सगळे सोयरे अधिसूचनेचे कायद्यात रूपांतर करावे अशी मागणी त्यांनी केली. तसेच सरकारने मराठा आंदोलकांवर गुन्हे अद्यापही मागे घेतलेले नसल्याने ते गुन्हे तातडीने मागे घेण्याची मागणी त्यांनी केली. मनोज जरांगे यांचे तिसरे उपोषण आहे. गेल्यावेळी त्यांनी वीस जानेवारीला आंतरवली सराटीतून चलो मुंबईचा नारा देत लॉंग मार्च काढला होता. त्यानंतर लाखो मराठा बांधव नवी मुंबई आणि आझाद मैदानात जमले आणि आझाद मैदानात जमले होते. मुंबईच्या वेशीवर नवी मुंबईत हे आंदोलन अडवून सरकारने ज्या लोकांच्या नोंदी नाहीत त्यांच्यासाठी सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशाचा मसुदा काढला होता. या अधिसूचनेवर सरकारने आता सोळा फेब्रुवारीपर्यंत हरकती आणि सूचना मागवल्या आहेत. दरम्यान मराठा आरक्षणासाठी झालेल्या आंदोलनादरम्यान अनेकांवर गुन्हे दाखल करण्यात आले, ते अद्यापही मागे घेतलेले नाहीत. आपण उपोषण मागे घेतले त्यावेळी गुन्हे मागे घेण्याचे आश्वासन सरकारने दिले होते, याची आठवणही जरांगे यांनी करून दिली. सरकारच्या मनात असेल तर काहीही करता येऊ शकते, याआधी यापेक्षा भयानक गुन्हे मागे घेतले आहेत असा दावा जरांगे यांनी केला.
म्हणणं आहे तुम्ही विशेष अधिवेशन बोलवा, कॅबिनेटला ते अधिकार आहेत विशेष अधिवेशन बोलवायचे. तुम्ही अधिवेशन बोलवा, जसं की मंगळवार बुधवार ह्या कायद्याच्या नियमानं ठरलेली कॅबिनेट असते, तुम्ही सोमवारी घेऊ शकलात आत्ताच्या, तर कॅबिनेटच्या माध्यमातून तुम्हाला विशेष अधिवेशन बोलवण्याचा अधिकार आहे. तुम्ही विशेष अधिवेशन हे एक दोन दिवसात बोलवा आणि सगळ्या सोयऱ्याच्या कायद्याची अंमलबजावणी तातडीनं करा, त्याचं कायद्यात रूपांतर करून. मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे दोन तारखेला, तो स्वीकारून त्याच्यात त्याचाही तुम्ही टिकणारा कायदा बनवा ना. केसेस मागं घेण्याची प्रक्रिया आणि साधा विषय हो, हैदराबादचं गॅजेट शिंदे समितीने स्वीकारणं हा साधा विषय, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट स्वीकारणं साधा विषय शिंदे समितीसमोर, सातारा संस्थांचं गॅजेट स्वीकारणं हे साधा विषय, कारण त्यावेळेस ते शासक होते, आता तुम्ही शासक आहेत, तुम्ही त्याला शासकीय दर्जा द्या ना. जे आम्ही पुरावे नाहीत तरी घ्या म्हणतोय का, आहेत ते पुरावे घ्या म्हणतो. तुम्हाला समजत कसं नाही नेमकं आम्ही काय म्हणतोय? आम्ही आहेत ते पुरावे घ्या म्हणतोय सरकारला. आम्ही असं म्हणत नाही आडमुठपणा की पुरावाच नाही तुम्ही घ्या, पुरावे आहेत ते घ्या म्हणतोय आम्ही. तुम्ही आहेत ते घ्या ना. आता गॅजेट उपलब्ध आहे, आपण सुद्धा वाचलंय त्या दिवशी, मग असणार घेत नाही म्हणलं म्हणजे तुम्ही नेमकं करणार काय? मी नाही सोडू शकत. मी माझी पुन्हा एकदा जीवा पणाला लावायची तयारी ठेवलेली आहे. मी माझ्या रायगडाचं दर्शन घेऊन आलेलो शेवटचं.
घेणार आहात.
ज्या पूर्वीच्या आहेत सात त्या सातीचे साती त्यांच्याकडे दिले आहेत.
ते पुन्हा एकदा सगळ्या एकापासून सांगाल.
आपलं सगळ्या सोयऱ्यांचा कायदा हा त्याची अधिसूचना राजपत्रित काढली. ओबीसी आरक्षण ज्या कायद्यानुसार दिलंय त्या कायद्यात दुरुस्ती करून सगळ्या सोयऱ्यांचा कायदा पारित करणं आणि त्याची अंमलबजावणी करणं. व्याख्या त्याची सगळ्या सोयऱ्यांची मराठा समाजात पिढ्यांना पार परंपरेनुसार ज्या लग्नाच्या सोयरिके जुळतात, गणगोतातील लग्नाच्या सोयरिके जुळतात, त्या राज्याअंतर्गत येणाऱ्या सर्व सोयऱ्यांना नोंद नसली तरीही ज्या मराठ्यांची नोंद मिळाली त्या नोंदीच्या आधारावरच कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं, ही व्याख्या आपण त्यांना तीन महिन्यापासून दिलेली. या व्याख्यासह ती करावं, ते एक मुद्दा. ज्या सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या त्यांचे तातडीनं पत्र वितरित करणं. तिसरा मुद्दा, ज्या सगळ्या सोयऱ्यांची जे सगळे सोयरे आता प्रमाणपत्र घेणार आहेत, ज्याची नोंद मिळाली त्याच्या आधारावर फक्त शपथपत्राच्या आधारावर घ्यावं. तपास करणं, ग्रह चौकशी करणं याला खूप किचकट प्रक्रिया आहे, त्या त्या आधारावर घेणं. त्यांच्या परिवारांना ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या परिवाराला तातडीनं तुम्ही जे मध्ये शिबिरं म्हणले होते लावले ते शिबिरं सगळे बंद आहेत. तुम्ही जे ग्रामपंचायतला चिटकू म्हणले होते ज्याच्या नोंदी सापडल्या त्या कोण फक्त राज्यात आठ टक्के ग्रामपंचायतला चिटकेले आहेत, फक्त आठ टक्के. ब्याण्णव टक्के ग्रामपंचायतला माहीतच नाही की नोंद सापडली कुठे. हे झाले आपले तीन मुद्दे. आपला अंतरवालीसह राज्यातले सगळे गुन्हे मागं घेण्याचं इथं त्या आलेल्या सातशे सात मंत्र्यांना उपोषण सोडताना शब्द दिलेला आहे आणि त्यांच्यावर विश्वास ठेवून आपल्या media त्यावेळी साक्षाला आहे बांधव सगळे की त्यांनी तो शब्द दिला होता, त्याची प्रक्रिया आणखीन सुरू झालेली नाही. हैदराबादचं गॅजेटसुद्धा ते घेऊ म्हणले होते. पाचवा मुद्दा आहे आपला की हैदराबादचं गॅजेट, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आणि सातारा संस्थांचं, म्हणजे महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ज्यांच्या नोंदी सापडल्या नाही त्या गॅजेटच्या माध्यमातून ते आरक्षणात येणार आहेत, तेही यांनी आत्तापर्यंत घेतलेलं नाही. नेमकं हे करतेत काय आम्हालाच कळत नाही. आणि शिंदे समितीचं काम शिंदे समितीचं काम हे इतकं युद्ध पातळीवर त्यांनी वाढवायला पाहिजे, तिला एक वर्षाची मुदत द्या म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे तिने ते सापडतच राहिले पाहिजेत पुरावे सारखे सारखे. त्याच्यासाठी मनुष्यबळ हे चोवीस घंट्यासाठी त्यांना द्या आम्ही सांगितलं होतं. ते कधीतरी उठतंय आणि सापडायला सुरुवात, कधीतरी आठ पंधरा दिवसातून एखाद्या वेळेस ती समिती कुठंतरी येते, बसते आणि माघारी जाते. बाकीचे लोक काय काम करतात, लोकांच्या नोंदी असून अर्ज केलेले असून सुद्धा प्रमाणपत्र दिले जात नाही. ही काय प्रकार आहे. आणि आपला सातवा मुद्दा की मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे नवी नव्यानं गठीत करा, त्यांनी नव्यानं गठीत पण केला, अहवाल पण घेतला, मग आता ते स्वीकारून त्याचा कायदा तर पारित केला पाहिजे.
हं.
असे आपण त्यांना एकूण नऊ मागण्या दिलेल्या आपण त्यांना.
बरं.
परंतु सगळ्या सोयऱ्यांचं याच्यात मुख्य भूमिका ही आहे की सगळ्या सोयऱ्यांची आम्हाला कायदा पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी पाहिजे. महाराष्ट्रातल्या आंतरवालीसह सगळ्या केसेस मागं पाहिजेत. हैदराबादचं गॅजेट त्यांनी घ्यायलाच पाहिजे, कारण ते स्वीकारल्याशिवाय पर्याय नाही. बॉम्बे गाव गव्हर्नमेंटच्या गॅजेटसह आणि सातारा संस्थांच्या गॅजेट्स.
दुसरा मुद्दा असा आहे की तुम्ही आज उपोषणाला बसणार आहात. उपोषणाला बसण्याच्या आधीचे हे जे काही पाच सहा दिवस होते, या कालावधीत सरकारकडून तुम्हाला कोणी संपर्क केला का? सध्याची काही प्रोग्रेस आहे त्याच्याबद्दल सांगितलं का? एकूण प्रमाणपत्र किती वाटप झालेत? नव्याने आणखीन काही नोंदींमध्ये वाढ झाली का? या संदर्भातली काही माहिती दिली आहे का? आणि नव्याने काही आश्वासन दिले का वेगळं?
चोपन्न लाखापैकी सत्तावन्न नंतर झाल्यात वाशीत गेल्याच्या नंतर चोपन्न लाखात त्यांनी एकोण चाळीस लाख प्रमाणपत्र वितरित केलेत असं स्पष्ट त्यांनी शासन निर्णयावरती लिहून दिलं. बाकीच्यांना ज्यांनी त्यांच्या वंशावळी जुळवणं चालू आहे असं त्यांनी सांगितलं आणि आम्हाला ते पटलं की पटण्यासारखं ते वंशावळी जुळवणं, पण परिवाराला त्यांच्या द्यायला अडचणी काय येत्या जाणून बुजून.
हम्म.
आता वंशावळ तर सिद्ध झाली, ज्याला प्रमाणपत्र मिळालं त्याची वंशावळ सिद्ध झालेली, त्याला अडचण काय तुम्हाला ताबडतोब द्यायला. त्यामुळं तेही करतोच बोलले आणि ते शिबिरं त्यांनी बंद केले ते सुद्धा सुरू करायला पाहिजेत. लोकांना त्यात तुम्ही सत्तावन्न लाख ज्या नोंदी मिळाल्या हे माहीतच नाहीत ना कोणाकोणाला कशाच्या, माहीतच नाही आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.